Hello, good morning. मी वर्षा, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आता वाजलेले आहेत पहाटेचे पाच आणि नेहमीप्रमाणे मी सकाळी उठलेली आहे. तर उठल्या उठल्या मी फ्रीजमधून पहिले दुधाचा टोप, पुन्हा काय भाजी बनवायची हे सगळं मी अगोदर फ्रीजमधून काढून घेते आहे आणि त्यानंतर मग मी माझ्यासाठी इथे कोमट पाणी करायला ठेवते आणि कोमट पाणी घेऊनच मग मी नंतर बाकी कामाला सुरुवात करते. तर कोमट पाणी मी कोमट पाणी हे मी ब्रश न करताच घेत असते, कारण जे आपण सकाळी उठल्या उठल्या आपल्या जे तोंडातली लाळ असते ती खूप औषधी असते आणि बऱ्याच लोकांचा असा समज असतो की आपण ब्रश किंवा तोंड धुवूनच पाणी किंवा चहा घेतला पाहिजे. तर हो, परंतु जर आपण सकाळी उठल्या उठल्या कोमट पाणी किंवा तांब्याच्या भांड्यातलं पाणी हे अगदी ब्रश न करताच घेतलं तर त्याचा खूप सारा फायदा होतो, कारण जी आपली तोंडातली लाळ असते ती खूप औषधी असते आणि आपल्या जे आपल्या काही शरीरातील आजार असतील त्याच्यापासून आपलं संरक्षण करते. त्यामुळं आपण सकाळी सकाळी उठल्या उठल्या कोमट पाणी घेणं गरजेचं असतं किंवा तुम्ही तांब्याच्या भांड्यातलं घेतलं तरी देखील चालतं. तर मी इथे इथे पाणी वगैरे घेतलं आणि नंतर मग मी इथे पीठ भिजवायला सुरुवात केलेली आहे. तर मी रात्रीचं पीठ भिजवून ठेवत नाही आहे, कारण मोस्टली रात्रीचं पीठ भिजवून ठेवू नये. तर मी सकाळी लवकर उठूनच पीठ भिजवत असते आणि एक पाच ते सहा मिनटं पीठ भिजवून देते आणि त्यानंतर मग मी चपाती करायला घेते. तर मी आता पीठ भिजवून ठेवल्यानंतर मग मी भाजीची तयारी करून घेते. तर भाज्या काही मी रात्रीच्याच निवडून ठेवते, क्लीन करून ठेवते, म्हणजे सकाळी घाई पण होत नाही. आणि सकाळी जर आपण लवकर उठलो तर आपण जेवढं लवकर उठू तेवढी आपली कामं पटपट उरकतात आणि आपल्याला स्वतःसाठी वेळ देखील मिळतो. तर माझं खूप आता हेक्टिक रुटीन, खूप बेजी बिझी असं शेड्यूल झालेलं आहे कामाचं आणि अगदी घड्याळाच्या काट्यावर कामं चालू असतात. तर सकाळी अगदी पाचला अलाराम लावून उठ उठली की नॉनस्टॉप माझी ही कामं चालूच होतात. कारण सकाळी सरांचा टिफिन मला लवकर उठून द्यावाच लागतो आणि त्यानंतर मग मी मुलांचं आवरून देते आणि मग बाकी सगळी दिवसभरातील कामं आणि त्यानंतर मग माझी जी स्वतःची काही कामं असतात ती मी करत असते. तर आज मी भेंडीची भाजी करायचं ठरवलं. तर भेंडी मी रात्री स्वच्छ धुवून ती कापून अशी पॅकबंद डब्यामध्ये ठेवते, हवाबंद, म्हणजे ती फ्रेश राहते आणि अगदी हिरवीगार राहते. कारण सकाळचा एवढा टाईम नसतो, कितीही लवकर उठलं तरी वेळ पुरत नाही आणि कामंही खूप असतात. त्यामुळे मी रात्रीचं मग मेथी पालेभाज्या निवडून ठेवते आणि भेंडी वगैरे असेल, कोबीची भाजी, तर ती मी रात्रीच चिरून वगैरे ठेवते असं पॅकबंद डब्यामध्ये, म्हणजे सकाळी घाई होत नाही. तर असं आहे. आणि अगदी स्टेप बाय स्टेप मी कामं तुम्हाला कशा पद्धतीने मी करते हे मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर आता मी पीठ भिजवून बाजूला ठेवलेलं आहे. एक पाच सहा मिनटं भाजी शिजायला टाकेपर्यंत ते भिजेल आणि नंतर मग मी चपाती करायला घेणार आहे. तर मी भेंडीची भाजी लसूण हिरवी मिरची कट करून घेतली, तेलामध्ये जिरी मोहरीची फोडणी दिली, ते मिरची आणि लसूण परतून घेतला आणि त्यामध्ये भेंडी मी टाकलेली आहे फ्राय. तर आता ही भेंडी मी एक दोन मिनटं वाफेवर शिजवणार, नंतर झाकण काढून ठेवणार, म्हणजे चिकट अशी भेंडी होत नाही. तर त्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेतलेले आहे. आता एक दोन मिनटं मी फक्त झाकण ठेवणार आणि मग आता साईडला लगेच मी तवा ठेवला आहे आणि चपाती बनवायला घेतलेली आहे. तर व्हिडिओ थोडा फास्ट केला आहे, त्यामुळे खूप मोठा होईल म्हणून मी फास्ट केलेला आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर अशा पद्धतीने माझं कुठलीही कामवाली बाई नसताना कुठ किंवा कुठलीही मेड नसताना मी अशा पद्धतीने कामं आवरते अगदी घड्याळाच्या काट्यावर. आणि जुळी मुलं म्हटलं तर तुम्हाला माहीतच माहीतच आहे की किती सारखं किती सारखेपणा असतो सिमिलर, आणि तसेच सगळं काही करायचं म्हटलं की दोघांचं सारखं आणि सोबतच करावं लागतं. त्यामुळे मग दोघांचे टिफिन, आता तरी ते स्वतःचं स्वतः आवरतात, सेल्फ स्टडी करतात, परंतु आता एक्झाम असल्यामुळे मला त्यांचं स्टडी वगैरे पण लक्ष द्यावं लागतं. त्याचबरोबर घरातली कामं, रील्स बनवायचे असतात, खूप सारी काही कामं असतात आणि त्यामुळे एवढी बिझी होऊन गेले की कधी कधी स्वतःकडे देखील पाहायला वेळ नसतो. तर असं आहे. तर आता इकडे साईडला चपाती करायला घेतली, दुसरीकडे भेंडी पण हलवून झालेली आहे आणि झाकण काढून ठेवले आता मी. तर शिजत आल्यानंतर झाकण काढून ठेवायचं, म्हणजे ती भेंडी भेंडीची भाजी अशी मोकळी होते, नाही तर काही वेळेला खूप चिकट होते. तर झाकण फक्त सुरुवातीला ठेवायचं आणि नंतर एकदा एक वाफ काढून भाजी हलवून घेतली भेंडीची की मग झाकण काढून ठेवायचं, म्हणजे भेंडीची भाजी छान शिजली जाते आणि चटपटीत अशी होते आणि चिकट होत नाही मेन म्हणजे. तर आता इथे भेंडीची भाजी मी अगदी लो फ्लेमवर ठेवलेली आहे साईडला आणि चपाती करून घेते एकीकडे. तर एक चपाती झाली की लगेच दुसरी चपाती होते माझी. तर चपाती पण छान फुगलेली आहे. तर सरांसाठी मी चपाती बनवत आहे आणि नंतर मग आम्हाला मी नंतर बनवणार आहे, कारण मुलं लेट जातात स्कूलला, मग त्यांना मग सगळं आंघोळ वगैरे देवपूजा वगैरे झाल्यानंतर मग त्यांना गरम गरम चपाती वगैरे करून देते. कधी चहा चपाती वगैरे खातात तूप लावून, नाही तर मग टिफिनला नेतात, मग बाकी दुसरं काही खातात.
तर असं आहे. आणि माझं मग सरांना टिफिन वगैरे दिलं की मग त्यानंतर मग एक्सरसाइज करायचं, पुन्हा मग बाकीचं मग सगळं स्टेप बाय स्टेप कचरा वगैरे काढून मग देवपूजा, म्हणजे ही कामं झाली की अर्धी कामं झाल्यासारखी वाटतात. आणि कुठल्याही प्रकारची मेड नसतानाही मी अशी स्टेप बाय स्टेप एवढी झटपट कामं आवरते. आणि खरं आहे, सकाळी लवकर उठलं ना की कामं झटपट उरकतात आणि आपल्याला स्वतःला देखील वेळ मिळतो. तर असं आहे. तर आता चपाती मी त्यांच्यापुरती बनवून घेतली, नंतर लगेच साईडला मी चहा ठेवला, भाजी पण होत आलेली आहे. तर आता भाजीचा गॅस मी ऑफ करणार आणि नंतर मग मी चहा एकीकडे ठेवलेला आहे. तर मग तोपर्यंत मग मी ब्रश वगैरे करून घेते. तर असं आहे माझं स्टेप बाय स्टेप कामं. तर जुळ्या मुलांचं म्हटलं तर मग दोघांचं सगळं सिमिलर असतं. आणि आता यांचं कसं आहे की एका एक आजारी पडला की दुसरा चार दिवसांनी आजारी पडतो, त्यामुळे थोडंसं मृदूला सर्दी वगैरे झालेली आहे, ताप थोडा येतो आहे आणि एक्झाम तर चालू आहे, त्यामुळे मग स्कूलला तर जावंच लागणार आहे. आणि पाऊस तर असा आहे की मध्येच एवढं काळोख होतो आणि एवढा अचानक पाऊस येतो ना की सारखा रात्रभर तर एवढा पाऊस पडला आहे आणि आजही खूप पाऊस पडतो आहे. तर असं आहे. तर आता उघडलेला आहे सकाळी उठल्यापासून, परंतु रात्रभर खूप पाऊस पडला. तर आता इकडे सरांना चहा वगैरे ठेवला आहे आणि मग मी साईडला जे काही लगेच भांडी पडेल ना ती लगेच क्लीन करून घेते, म्हणजे भांडी पण जास्त बेसिंग वगैरे आपलं भरलेलं जा राहत नाही किंवा किचन ओटा मोकळा राहतो आणि आपल्याला कामं देखील सुचतात. अशा पद्धतीने मी झटपट कामं उरकते, म्हणजे कामं पण जास्त पडत नाही आणि पटपट कामं उरकली जातात. तर लगेच साईडला मी चॉपिंग बोर्ड वगैरे सुरी किंवा काही छोटे मोठे भांडी पडलेले असले की लगेच ती क्लीन करून घेते आणि रॅकमध्ये इथे ठेवते. तर अशा पद्धतीने आहे. तर आता चहा वगैरे झाला आणि लगेच आता सरांना चहा वगैरे दिला की सर लगेच निघतात आणि मग मी पण बाकीची कामं लगेच उरकून घेते. तर आता त्यांचा टिफिन मी भरून घेते आहे आणि त्यांना दोन वेळचा टिफिन देते, कारण मग ते दुपारी येतात दोन तीन नंतर. मुलं अजून झोपलेली आहेत, तर मुलांना आता एक तासाने मी उठवणार आणि आता त्यांचा टिफिन वगैरे भरून दिल्यानंतर सर गेले की मग मी एक तास व्यायाम करते. तर मी रोजचा स्वतःसाठी एक तास तरी काढते आणि मला एक्सरसाइज केलं ना की खूप छान आणि फ्रेश वाटतं. आणि आता ती सवय झालेली आहे, मी थोडाफार का होईना अर्धा तास पाऊण तास तरी मी माझ्यासाठी वेळ काढत असते. तर आता इथे मी आंघोळ केली आणि आता देवपूजा करायला घेतली आहे. तर विचार केला की असे देव मी एक आठ दहा दिवसातनं मी क्लीन करत असते. तर आता देवांना थोडेसे पाठीमागे डाग वगैरे लगेच पडतात आणि तांब्याचे असे हे चांदीचे टाक आहेत. तर हे आपण जसे आपण स्वतःला क्लीन ठेवतो, स्वच्छ ठेवतो, तसंच आपण देवघर देवांच्या बाबतीतसुद्धा असं स्वच्छता क्लीन ठेवलं पाहिजे. आणि म्हणतात ना, हात फिरे तिथे लक्ष्मी फिरे.
तर मी घरीच पावडर बनवलेली आहे पितांबरी. तर याचा व्हिडिओही मी तुम्हाला शेअर केलेलाच आहे. तर कशा पद्धतीने बनवली, तर तिने खूप छान असे तांब्याची भांडे वगैरे क्लीन निघतात. तर अशा पद्धतीने आहे. तर मी इथे पहिले देव सगळे पावडरने स्वच्छ क्लीन केले, नंतर ते पाणी मी झाडांना टाकलं आणि आता परत स्वच्छ पाण्यामध्ये मी देव स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर ते पाणी मी परत झाडांना टाकलेलं आहे. तर आता मी इथे वस्त्र वगैरे अंथरलं देवाचं आणि मी रोज वस्त्र वगैरे देवाचं बदल बदलत असते आणि देवांना आंघोळ घालून तसेच अष्टगंध, गंगवळी म्हणजे टिक्का वगैरे असं लावते आणि देवीच्या फोटोला वगैरे हळदी कुंकू वाहून असं पूजा करत असते. आणि ही माझी नित्यपूजा आहे, हे मी तुमच्यासोबत खूप वेळा शेअर केलेली आहे. तर हे अशा पद्धतीने माझं रुटीन नॉनस्टॉप आहे सकाळपासून तर अगदी संध्याकाळ रात्रीपर्यंत मी नॉनस्टॉप माझं ही कामं चालू असतात. तर कधीतरीच असं कधी बरं नसेल किंवा तब्येत बरी नसेल तरच माझं थोडंफार आराम वगैरे होतो, नाही तर मग असं काही ना काही चालूच असतात आणि जे मनात येईल ते मी करत असते. तर होममेकर म्हटलं तर आपण बघतोच आहे की सारखं घरात काही ना काही कामं निघतातच. तर आता इथे देवपूजा वगैरे माझी झालेली आहे. मी मनोभावे अशी पूजा केली आणि छान धूपदीप अगरबत्ती लावली, तुळशीलाही पाणी वगैरे घालत असते रोज सकाळचं. तर इथे मी चपाती वगैरे करून घेतली तूप लावून आणि मुलांना आता इथे नाश्ता दिलेला आहे. तर मृदुल मृदुल मृणाल बोलले की आई आज आम्ही चहा चपाती खाणार आहोत. तर त्यांना खूप आवडते तूप लावून चपाती. तर मी असं कधीतरी आठवड्यातून एकदा दोनदा वगैरे देते, नाहीतर मग असं काही ना काही होतंच. तर मी माझ्यासाठी ओट्स बनवले की त्यांनाही मी ओट्स वगैरे देते. कधी चहा चपाती खातात तर कधी मग काही ना काही भाजी पोळी वगैरे खाऊन जातात स्कूलला आणि टिफिन पण घेऊन जातात, कारण दिवसभर स्कूल असतं त्यांचं आणि आता एक्झाम आहे त्यामुळे त्यांना खायलाही असं इच्छा होत नाही आहे. परंतु त्यांना म्हटलं मग चहा चपाती खाऊन जा आणि भाजी पोळी डब्याला न्या. तर असं आहे. तर आता इथे चहा वगैरे झालेला आहे आणि चपाती मी करून घेतली आहे. तर साईडला लगेच जे बघा किती पसारा असतो आहे, म्हणजे सारखं काही ना काही चालू असतंच आहे. सकाळचं सरांना टिफिन दिला की त्यानंतर मग ते कुठे आवरलं नाही का मग लगेच मुलांसाठी परत चपाती वगैरे बनवायची. भाजी बनवलेलीच असते, भाजी एकदाच बनवते, परंतु चपाती वगैरे दूध गरम करायचं, मग चहा वगैरे बनवायचा, तसेच मुलांना मग नाश्ता द्यायचा, त्यांचे टिफिन भ भरायचे, काही ना काही असं चालूच राहतं. तर अशा पद्धतीने आहे. तर आता इथे त्यांना चहा देते आणि मी पण त्यांच्यासोबत चहा घेत आहे. तर चहा मी एक्सरसाइज कितीही करत असले तरी चहा काही बंद होत नाही आणि चहा मी टीलवर असल्यामुळे चहा सकाळी अर्धा कप आणि संध्याकाळी अर्धा कप घेतेच. दूध कधी मी घेतलंही नाही आणि दूध मला आवडतही देखील नाही, त्यामुळे दुधाची अशी सवयच नाही आहे. तर मी फक्त एक्सरसाइज करते, बाकी काही असं डाएट करत नाही आणि स्वतःला मेंटेन ठेवण्याचा प्रयत्न करते. तर बरेच जण मला बोलतात की मॅडम तुम्ही योगाला जाता का किंवा जिम वगैरे जॉईन केलं आहे का? तर असं नाही आहे, मी काहीच जिमला वगैरे जात नाही, तर योगालाही देखील जात नाही आहे. मी घरीच एक्सरसाइज करते आणि असं मी सर गेल्यानंतर मी एक तास माझ्यासाठी काढतेच, कारण आपण काढला पाहिजे आणि तेवढंच आपल्याला स्वतःला असं छान वाटतं, फ्रेश वाटतं. तर अशा पद्धतीने आहे. तर आता इथे मुलांना मी इथे चहा चपाती दिलेली आहे. तर मृदुल मृणाल आलेले आहे. तर एकाची आंघोळ झाली आणि आता एकाला करायची आंघोळ. तर असं आहे, त्यांना सारखं रिमाइंड करावं लागतात, नाहीतर मग काही ना काही चालूच असतं त्यांचं, होमवर्क वगैरे करत बसतात. तर असं आहे. तर चहा घेतला आणि परत मग साईडला काही ना काही कामं चालूच असतात. तर तर साईडला लगेच काही ना काही मग मी करून घेते. कपडे वगैरे आंघोळी झाल्या की मग पावडरमध्ये भिजायला घालते. तर वॉशिंग मशीन नाही आहे माझ्याकडे, कपडे भिजले की मग ती मी धुवून घेते. तर असं आहे. तर आता इथे मला उपवास असल्यामुळे मी खिचडी बनवायला घेतलेली आहे आणि मुलांना आता मी एका डब्यात भाजी पोळी आणि एका डब्यामध्ये खिचडी देणार आहे. तर मृदुल बोलला, आई मला खिचडी दे डब्याला. तर असं आहे. तर मग दोघं पण शेअर करतात आणि एकाच क्लासमध्ये असल्यामुळे मग दोघं वेगवेगळं जरी डब्यात दिलं तरी एकत्र शेअर करतात. तर असं आहे. आणि आता इथे मी खिचडीसाठी बटाटा वगैरे कट करून घेतला, बटाट्याची साल काढून स्वच्छ धुवून घेतला आहे कापून. आणि त्यानंतर आता साईडला दूध वगैरे पण तापलेलं आहे. तर मिरची वगैरे कट करूनच घालते, कारण थोडीच माझ्यापुरती खिचडी बनवणार आहे. तर उपवास असेल तर मग गरम गरम खिचडी खायला बरं वाटतं. तर मग आता खिचडी बनवून घेते आणि मग मुलांना टिफिनला दिली की मग मी पण खाऊन घेते आणि नंतर मग बाकी कामं करायला सुरुवात करते. कारण काय होतं की रात्रीचं जेवण लवकर करतो आम्ही आणि मग सकाळी नऊपर्यंत आणि रात्रीचे साडेआठ, तर असं खूप अंतर होतं. आणि मग नंतर बऱ्याच वेळेला असं खूप गॅप पडतो आणि मग आपल्याला पोटामध्ये कळवळतं किंवा मग डोकं वगैरे दुखायला लागतं. त्यामुळे कधी पण वेळेत खाल्लेलं चांगलं. आणि जर तुम्हाला नाश्त्याची सवय असेल तर तुम्ही सकाळी नाश्ता, दुपारचं जेवण अगदी सगळं व्यवस्थित वेळेवर घेतलं ना तर मग काही होत नाही. आणि एक्सरसाइज आणि व्यायाम, मेन म्हणजे व्यायाम एक्सरसाइज थोडी तरी केली पाहिजे, कारण आपलं स्वतःचं शरीर असं फिट राहण्यासाठी, आपण स्वतःला फ्रेश ठेवण्यासाठी किंवा ॲक्टिव्ह आपल्याला फील होतं खूप एक्सरसाइज केल्याने. त्यामुळे आपल्याला अर्धा पंधरा अर्धा तास पंधरा वीस मिनटं तरी कमीत कमी आपले काढले पाहिजेत. जरी तुम्ही वर्किंग वुमन्स असाल तरी पंधरा वीस मिनटं तरी आपण व्यायाम केला पाहिजे. व्यायाम केल्याने काय होतं की शरीर फिट राहतं आणि छान असं आपले म्हणजे शरीरातली जी अतिरिक्त चरबी असल्यामुळे कसं होतं, शरीर आपलं खूप असं म्हणजे वजन वाढत जातं आणि शरीराचा आकारही चेंज होतो. त्यामुळे आपण नेहमी व्यायाम केला ना तर आपण फिट राहतो आणि स्वतःला असं ॲक्टिव्ह फील होतं. तर असं आहे. त्यामुळे मग मी व्यायाम करतेच आणि व्यायामासाठी मी वेळ काढतेच काढते. तर सकाळी जरी नाही जमलं ना तरी मी संध्याकाळी थोडाफार का होईना करते स्ट्रेचिंग वगैरे. तर असं आहे. तर आता इथे तेलामध्ये हिरवी मिरची कट करून टाकलेली आहे आणि बटाटा परतून घेतला की मग नंतर साबुदाणा वगैरे टाकून मिक्स करून मीठ वगैरे टाकते आणि सर्व शेवटी मग दा जाडसर असा दाण्याचा कूट टाकते, म्हणजे खिचडी अशी मोकळी फ सुटसुटीत होते. ॲक्च्युली काय झालं की मी रात्री साबुदाणा भिजायला घालते, परंतु लक्षात न राहिल्यामुळे मी सकाळी लवकर उठून घातला आणि मग तीन ते चार तास साबुदाणा भिजला आणि खिचडी तरी पण देखील छान मोकळी झालेली आहे. तर एका डब्यात भाजी पोळी आणि एका डब्यात खिचडी असं दिलेलं आहे, म्हणजे दोघं एकत्र शेअर करतात. तर अशा पद्धतीने दोघांचा टिफिन मी आता भरून घेतलेला आहे आणि मग त्यानंतर मग आता बाकीची कामं मी उरकते. तर आता मुलांचा जाण्याचा टाईम झालेला आहे स्कूलला आणि ते रेडी झालेले आहे. तर त्यांची एक्झाम असल्यामुळे बसले पुस्तक घेऊन, तर असं आहे. आणि आता त्यांना सांगते, त्यांना खूप वेळा रिमाइंड करायला लागतं, अरे टिफिन ठेवून घ्या किंवा तुम्ही पेन पेन्सिल वगैरे सगळं घेतलं आहे का, I card वगैरे घेतलं आहे का. कसं लहान मुलं असलं की मग एका गोष्टीमध्ये बिझी झाले की बिझीच होऊन जातात, तर असं आहे. त्यामुळे मग कधी कधी त्यांचं घड्याळाकडे लक्ष देखील नसतं आणि मग बससुद्धा कधी लवकर येते तर कधी उशिरा येते असं आहे. त्यामुळे मग त्यांचं बरोबर साडे अकरापर्यंत मला व्यवस्थित असं आवरून दिलं की मग नंतर मी कपडे वगैरे धुवायला जाते. नाहीतर मग मी कपडे वगैरे धुत बसली की मग त्यांचा वेळही होऊन जातो, तरी मग कधी कधी त्यांचं लक्ष नसतं. तर अशामुळे मग त्यांच्याकडे सारखं लक्ष ठेवावं लागतं. तर आता ते टिफिन वगैरे ठेवून घेतात आणि आता इतक्यात निघतीलच. तर त्यानंतर मग मी बाकीची कामं पटपट उरकून घेते आहे. आणि आज मला झाडं म्हणजे जे कुंड्या आहेत, प्लांट्स वगैरे ते सुद्धा आता क्लीन वगैरे करून घेणार आहे.
तर आता तुम्ही बघू शकताय की किचनवर किती पसारा आहे आणि तो मी किती झटपट अगदी दहा ते बारा मिनिटांमध्ये आवरते. तर खूप घाई होती, सगळ्यांच्याच घरी सकाळी सकाळी गडबड असते आणि खूप सारा किचनवर पसारा असतो. परंतु आणि तसेच मी पसारा वगैरे तसाच ठेवून मी स्वतःसाठी वेळ काढून व्यायाम वगैरे केला आणि त्यानंतर मग पुन्हा मी आंघोळ करून फ्रेश होऊन देवपूजा वगैरे करून मग आता.
मुलं वगैरे स्कूलला गेली, त्यानंतर कपडे वगैरे वॉश केले, बाथरूम वगैरे दोन्ही पण धुतलेत आणि आता मी सगळ्या कुंड्या म्हणजे सगळे प्लांट्स मी बाथरूममध्ये आणलेत. आणि आता कधी कधी आपण बोलतो ना की प्रत्येक गोष्टीला अशी सर्व्हिसिंग असते किंवा आपण नीटनेटकेपणा व्यवस्थित ठेवला तर सगळं काही बघायला छान दिसतं. तर आता आपण झाडंसुद्धा झाडांकडे सुद्धा आपण असं जर लक्ष दिलं, झाडांची जर अशी खराब झालेली पानं वगैरे वेळच्या वेळेवर काढली, झाडांना पाणी वगैरे वेळेवर दिलं तर छा झाडं पण खूप छान अशी टवटवीत होतात. आणि सकाळी उठल्या उठल्या ह्या झाडांकडे पाहिलं ना तर आपल्याला फ्रेश वाटतं. तर गावचं वातावरण वेगळं असतं. गावाला कसं उठल्या उठल्या बाहेर जरी आलं तरी असं बाहेरचा परिसर किंवा बाहेरचं वातावरण बघितलं तरी मन असं फ्रेश होऊन जातं.
तसं आपलं आपण जेव्हा इथे सिटीमध्ये फ्लॅटमध्ये असतो त्यावेळेला आपल्याला असं ह्या गोष्टी कमी पाहायला मिळतात, असं गावाकडचं वातावरण कमी अनुभवायला मिळतं. परंतु आपण जर मग अशा जर ह्या गोष्टी आपण समजा घरामध्ये छान प्लांट्स लावले, ते जर नीटनेटके व्यवस्थित ठेवलं, घरामध्ये धूपदीप अगरबत्ती लावली तर घरामध्ये छान असं पॉझिटिव्ह वाईब्स येतात आणि आपल्यालाही फ्रेश वाटतं. घरातील माणसं देखील आनंदी आणि प्रसन्न राहतात त्यांच्याकडे पाहिलं तरी. त्यामुळे मी असं काही ना काही अशी खटपट करत असते बघा. तर हे दिवसभरात माझं असं काही ना काही चालूच असतंय. तर मी आता आज सगळे सगळे प्लॅन्ट्स बाथरूममध्ये घेऊन आले आणि त्यानंतर त्यांची खराब पानं वगैरे काढली, तसेच पाणी वगैरे घातलं आणि काही झाडं जे माती वगैरे कमी झालेली होती रोजचं पाणी टाकून त्याच्यामध्ये जरा थोडंसं असं काठी खालपर्यंत थोडंसं मोकळी माती केली, म्हणजे मा पाणी टाकलं ना की ती खाली पाणी जिरलं जातं आणि मुळ्यां मुळ्यांना देखील झाडाच्या मुळांना देखील पाणी भेटतं आणि मग झाडं पण छान हिरवीगार वगैरे राहतात, त्यांची फूट वगैरे होते छान असं आहे. तर तुळस वगैरे पण आहे माझ्याकडे, ही शोची दोन तीन झाडं आहेत. तर ते प त्याची पण खूप खराब पानं झाली होती, मग ती सगळी खराब पानं काढली आणि असं मी मध्ये छान एका रशीने अशी बांधून घेतलेली आहेत, म्हणजे ती अशी व्यवस्थित त्याला आकार येतो आणि प्लांट्स पण असे छान दिसतात. तर अशा पद्धतीने आहे. तर अशा पद्धतीने मी जे काही दिसेल ते असं दिवसभरामध्ये माझं चालू राहतं. तर अशा पद्धतीने मी दिवसभरामध्ये काही ना काही करत असते आणि स्वतःला असं बिझी ठेवते. आणि बिझी एवढी झाली आहे की आता व्हिडिओ शूटिंग करणं, ते एडिटिंग करणं, आता हे दिवसभराचं शूट करायचं, त्यानंतर मग जसा वेळ मिळेल तसं शूट करायचं. ब्लॉग म्हटलं तर खूप वेळ जातो एडिटिंगला, परंतु काही हरकत नाही, आपलं माइंड फ्रेश राहतं आणि आपण स्वतःमध्ये बिझी राहतो. तर अशा पद्धतीने आहे. तर आता इथे मी प्लांट्सला असे एक दोन प्लांट्सला असली अशी मी रशी बांधली आणि ते छान असे डोलेदार दिसत आहेत बघा. तर यांना पाणी वगैरे टाकलं, सगळी पानं स्वच्छ धुतली आणि फ्रेश वाटतात. तर पक्षी वगैरे येतात ना बाल्कनीमध्ये, त्यामुळे मग घाण वगैरे करतात, त्यामुळे मग प्लांट्स वगैरे असं स्वच्छ अधूनमधून मी असं बाथरूममध्ये आणून भरपूर पाणी देते आणि छान असे स्वच्छ धुते नळाखाली, तर छान वाटतं बघायला. तर दिवसभरामध्ये कपड्यांच्या घड्या घातल्या, प्रेस केली, भाज्या वगैरे निवडल्या, लसूण वगैरे सोलून ठेवला. तर अशी ही दिवसभरामध्ये कामं केली आणि करता करता मला तब्बल आता पाच वाजलेले आहेत. तर आता पुन्हा चहाचा टाईम झालेला आहे. तर मुलं आता इतक्या साडेपाच पावणे सहापर्यंत येतीलच आणि आज इतका काळोख झालेला आहे, तर तुम्ही बघू शकता हे बघा. तर खूप बाहेर असं पावसाचं वातावरण झालं आहे, पाऊस पण खूप आला आहे आणि आज आराम देखील असं काहीच करायला मिळत नाही दिवसभरामध्ये, सारखं काही ना काही चालू असतं.
तर आता इथे पुन्हा मी सर सर आलेले आहेत, तर ते थोडा त्यांनी आराम केला आहे, आता टी व्ही लावून बसलेले आहेत. त्यामुळे मग मी आता चहा ठेवला आमच्या दोघांसाठी. मुलं आले की मग दूध वगैरे घेतील आणि मग नंतर जेवण पुन्हा संध्याकाळच्या जेवणाची तयारी. तर आता आमच्या दोघांना मी चहा घेतलेला आहे, एकीकडे दूध गरम वगैरे केलं. तर आता झालेला आहे दिवाबत्तीचा टाईम. मुलं आली, त्यांना दूध वगैरे दिलेलं आहे आणि आता मी इथे संध्याकाळच्या जेवणाची तयारी करते. तर धूपदीप अगरबत्ती लावून संध्याकाळचा दिवा वगैरे लावला आहे देवापुढे आणि आता इथे मी जेवणाची तयारी करते. तर लाईट वगैरे लावलेली आहे संध्याकाळचे. आणि आज इथे फार काही बनवणार नाही आहे, तर एक कुकरला डाळ भात लावलेला आहे आणि सकाळची भाजी शिल्लक असल्यामुळे फक्त चपाती वगैरे बनवणार आहे. तर मुलं वगैरे देखील काही असलं तरी खातात, त्यामुळे मग काही काही जेवणाचं असं टेन्शन नाही. आणि रात्रीचं जेवण फार कमी असल्यामुळे कसं जास्त वेळ असा लागत नाही मला जेवण बनवायला. तर मी इथे कुकर वगैरे साईडला लावून घेतलं की थोडाफार व्यायाम वगैरे करते, देवपूजा वगैरे करते, कधी वाटलं तर स्वामींचा जप वगैरे करते, नाही तर मुलांचा स्टडी वगैरे. तर हे असं चालू राहतं माझं काही ना काही. तर असं आहे. आणि नीटनेटकेपणा, स्वच्छ साफसूफ असं हे मला पहिल्यापासूनच आवडतं. क्लीन जोपर्यंत जी गोष्ट परफेक्ट अशी होत नाही किंवा मनासारखी होत नाही तोपर्यंत प्रयत्न करत राहणे हा माझा स्वभावामधला गुणच आहे. तर असं आहे. तर आता इथे डाळ भात वगैरे लावून घेतलेला आहे. आणि रोजची ही क्लिनिंगची कामं, दुपारच्या वेळामध्ये प्रेस करायचं, भाज्या क्लीन करायचं, तसेच शेंगदाणे वगैरे भाजून दाण्याचा कूट करून ठेवायचा, कारण सकाळची घाई होते, स टिफिन साठी लवकर उठावं लागतं, त्यामुळे मग मी ही दुपारच्या वेळामध्ये अशी तयारी करून ठेवते. तर डाळ भात वगैरे लावला आहे आणि थोडी भाजी सकाळची शिल्लक आहे, त्यामुळे मग इथे कारली मी कापून घेत आहे. कारल्याची थोडीशी भाजी बनवणार आहे. तर सगळेच खातात आवडीने आणि खूप छान चटकदार होते. तर कारल्याचे असे काप करून घेतले, ते स्वच्छ धुवून असं मीठ चोळून ठेवायचं करण्या अगोदर, म्हणजे कडू अशी होत नाहीत. आणि मग लाल तिखट वगैरे टाकून फोडणी दिली की मग त्याला दाण्याचा कूट सर्वात शेवटी टाकायचा आणि छान चटकदार अशी कारल्याची भाजी होते. तर मुलं पण आवडीने खातात, त्यामुळे मग मी असं अधूनमधून बनवत असते.
अशा पद्धतीने माझं बिझी रुटीन, बिझी शेड्यूल तुमच्यासोबत शेअर केलं. कसा वाटला व्हिडिओ हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर माझा ब्लॉग आता मी इथेच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत मस्त खा मस्त राहा.